आज महाराष्ट्राच्या राजकारणात जे काही घडतंय ती केवळ एक अपघाती घटना नाहीये, तर एक मोठ्या राजकीय गणिताचा भाग असल्याचं म्हटलं जात आहे. ajit pawar यांच्या अचानक निधनानंतर निर्माण झालेली राजकीय पोकळी भरून काढण्यासाठी ज्या वेगानं निर्णय घेतले गेले ते पाहता हे सर्व काही आधीच ठरवलेलं होतं का, असा प्रश्न सामान्य जनतेला पडतोय. praful patel आणि Sunil tatkare हे भाजपच्या वाटेवर असल्याचं सत्य आता कोणालाही नाकारता येत नाही. मात्र विशेष बाब म्हणजे अजितदादांच्या अंतिम विधी सुरू असतानाच पडद्यामागे बैठका घेतल्या गेल्या, निर्णय ठरवले गेले आणि कार्यकर्त्यांना याची साधी कल्पनाही दिली गेली नसल्याचं बोललं जात आहे. विलिनीकरणाला उघड विरोध करणारे लोक आतून मात्र त्याच विलिनीकरणासाठी तयारी करत होते. मग हा विरोध जनतेसाठी होता की फक्त लोकांच्या डोळ्यात धूळफेक करण्यासाठी होता, असा प्रश्न निर्माण होतो. अजित पवारांना जाऊन पुरते 2 दिवसही होत नाही तोच अचानक समोर येतं सुनेत्रा अजित पवार यांचं नाव. अजित पवारांच्या निधनानंतर उपमुख्यमंत्री पदाच्या रिक्त झालेल्या जागेवर अचानक सुनेत्रा पवारांना उपमुख्यमंत्री पद देण्यात येतं. पण खरा प्रश्न असा आहे की केवळ पद दिल्यानं जनतेचा रोष कमी होईल का? संपूर्ण आयुष्य राजकारणापासून दूर राहिलेल्या सुनेत्रा पवार यांना एवढ्या मोठ्या जबाबदारीवर बसवणं हा अनुभवावर आधारित निर्णय आहे की फक्त पवार या नावाचा वापर आहे? राजकीय किंवा प्रशासकीय कामाचा फारसा अनुभव नसताना त्यांच्यावर राज्य चालवण्याची जबाबदारी देणं अनेकांना पटलेलं नाहीये आणि त्यामुळेच नाराजी अजूनही कायम असल्याचं चित्र आहे. तर यानंतर चर्चा सुरू होते पार्थ पवार यांची. ajit pawar यांचे थेट वारसदार असल्यामुळे भविष्यात पक्षाच्या निर्णयांमध्ये त्यांचं वजन असणार हे स्पष्ट होतं. मात्र त्यांच्या विरोधात एकामागोमाग एक प्रकरणं बाहेर काढली जात आहेत. फडणवीसांच्या स्लीपर सेल मार्फत म्हणजेच अंजली दमानिया यांच्याकडून आरोपांची मालिका सुरू असल्याचं चित्र दिसतंय. हे सगळे इतक्या वेगानं घडतंय की त्यांना सक्रिय राजकारणात उभं राहणंच कठीण बनलं जात आहे. परिणामी विलिनीकरण असो किंवा विरोध, दोन्ही बाबतीत त्यांची ताकद कमी करण्याचा प्रयत्न स्पष्टपणे जाणवतोय. त्यानंतर छगन भुजबळ आणि धनंजय मुंडे यांच्याकडे लक्ष जातं. आजारी असलेले छगन भुजबळ जे कधी भाजपच्या कट्टर विरोधात होते ते अचानक राष्ट्रीय पातळीवर महत्वाचे बनलेले दिसतात. धनंजय मुंडे वाल्मिक कराड प्रकरणामुळे आधीच अडचणीत असून अजितदादांनी त्यांना साईडलाईन केल्याचं सर्वांनाच माहिती आहे. मात्र बीड सारख्या मर्यादित मतदारसंघातून राज्याच्या राजकारणावर मोठा प्रभाव टाकणं शक्य नसतानाही हे दोघे अजित पवारांच्या अनुपस्थितीचा फायदा घेऊन पुन्हा स्वतःला प्रस्थापित करण्याचा प्रयत्न करत असल्याचं बोललं जात आहे. यानंतर सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस आणि sharad pawar. तर राष्ट्रवादी म्हणजे sharad pawar आणि sharad pawar म्हणजे राष्ट्रवादी, हे समीकरण आजही तसंच आहे. विलिनीकरण झालं असतं तरी सुनेत्रा पवार उपमुख्यमंत्री झाल्या असत्या, तरी पवारांना प्रेम करणारा वर्ग कधीच भाजपकडे गेला नसता.
उलट इतर नेत्यांमध्ये सत्ता वाटपाचं राजकारण सुरू झाल्यानं पक्ष चोरण्याचा प्रयत्न लोक उघडपणे नाकारतायत. शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांची परंपरा शरद पवारांनी जपली आणि म्हणूनच राष्ट्रवादीचा आत्मा अजूनही त्यांच्या सोबत असल्याचं चित्र आहे. यानंतर आता devendra fadnavis यांच्याकडे पाहिलं तर ते म्हणतात की राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाची माझ्याशी कोणतीही चर्चा झाली नाहीये. ajit pawar आणि मी खूप चांगले मित्र होतो, ते मला सगळं सांगायचे, मग ही गोष्ट त्यांनी मला सांगितली नसती का? मात्र वास्तव असं आहे की अजितदादा पक्षाध्यक्ष असताना फडणवीसांना थेट माहिती दिली गेली असती असंही वाटत नाही आणि फडणवीसांना सांगण्याचा असा काही मुद्दाच उपस्थित होत नाही. आणि शेवटी पिंपरी चिंचवडमध्ये भाजपचा मोठा पराभव झाला होता. अवघ्या काही मतांनी हरलेल्या जागेवरून कोट्यवधी रुपयांच्या फाईल्स बाहेर येण्याच्या चर्चा आणि सतत विरोधात बसण्याचा भाजपचा मनसुबा यामुळे भाजपची प्रतिमा ढासळत चालली होती. यानंतर लगेचच अजितदादांचं अपघाती निधन झाल्यानंतर जे काही घडलं ते पाहता हे सगळं योगायोग होते की नियोजनाचा भाग होता, हा प्रश्न प्रत्येकाच्या मनात आहे. त्यांच्या सहकाऱ्यांनी अचानक भूमिका बदलल्या, निर्णय एका रात्रीत उलटले आणि संपूर्ण महाराष्ट्राचं राजकारण नव्याच दिशेनं वळलं. या सगळ्यांमुळे जनतेत एकच चर्चा सुरू आहे की ही घटना खरंच अपघात होती की त्यामागे मोठं राजकीय षडयंत्र दडलेलं आहे. आणि या सगळ्या घडामोडींमध्ये सामान्य जनतेचा विश्वास पुन्हा कधी परत येणार आहे? तर या संपूर्ण व्हिडिओबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं कमेंट करून कळवा आणि देदानकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.